स्वागत आहे मित्रांनो परत एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज मी आलो आहे गावी. उद्या आपल्याला राखण द्यायची आहे, सो त्यासाठी मी आलेलो आहे. आणि पाऊस पडतो आहे कालपासून रात्री मस्तपैकी. तर आम्ही तिघे भाऊ नदीवर जातो आहे. मासे आलेत का बघायचे आहेत आपल्याला. पुढे तुम्ही बघता सचिन आणि सुशील दादा, आणि हा आपला पूर्ण डोंगर आणि इथे आपली नदी. तर फटाफट जाऊया. थोडा पचका झाला आहे आपला, कारण की नदीला पाणीच नाही आहे. पाऊस पडला आहे पण एवढंच भरलं आहे, तर आपला थोडा ना पचका झालेला आहे. पाऊस तर पडतो आहे कालपासून, पण प्रॉपर असं नदीला पूर्ण आलेलं आहे. तर बघूया थोडंसं पुढे जाऊन बघतायत ते.
The next day.
तर स्वागत आहे मित्रांनो, दिवस दुसरा, राखण्याचा दिवस. काल आम्ही नदीवरती गेलो होतो, बट पाऊस कमी झाल्यामुळे मासे काय चढले नाही आहेत. तर आज आपल्याला राखण द्यायची आहे, तर आपण आलेलो आहोत. थोडं मला पण इथे 5 मिनटं उशीर झालेला आहे. तर आपण जाऊया आपल्या राखण्याच्या जागी, जी आपल्या घरातली राखण आहे ना. तर आज 2 राखण आहेत, एक वाडीतली आणि एक आपल्या घरची. आपली जागा आहे राखण्याची. तर आपले आप्पा आणि सचिन,
नारळ.
तुम्ही पाहू शकता मान देण्यासाठी अंड आणि एक नारळ अशा जागा आहेत.
चालू बघ आई भैरी भवानी कुलस्वामी देवा, आई वर्णवती माना कालकाय सुखाय बागराम पद्मावती माते माते हा प्रदेश सर्वाप्रमाणे आगोटी खोली बसवले मान्य करून घे. काय वासने माफ कर. कृष्णादा तुला नागवा नारळ अंड ठेवला मान्य करून घे. रांजोरा त्या तुमचा नारळ अंडा ठेवलेला मान्य करून घे. काय तरी चूक माफ करा. सगळ्यांना सुखाय बघा, इजा प्यादा दूर करा. एकंदरीत हितपासून मुंबईपर्यंत सुखाई ठेवा. कोणत्या प्रकारचा हवाडा होऊ नको. राखण राहा. आई वर्णमती मानाय कालकाय सुखाय वागदाय मुलाचा पद्मावती माते उभी राहा. तुझ्या जागेवर बा हा नारळ देतो, अंडे देतो, तुला मान्य करून घे. आणि सगळ्यांना सुखाची सांभाळ. आई राखण्याला रुजू राहा. बघ भिसली गो तुझ्या नावाचा अंडा ठेवला मान्य करून घे. काय चूक माफ कर. सगळ्यांना सुखी ठेव. गुराढोला मुळा माणसा शेतीवाडी धंद्या पोटाशी पद्धत सुखा ठेव. कोणत्या पदार्थ दाखवून राहा. कोणत्या शब्दाला गुण नको, त्रास कोणाला होऊ दे नको. आणि तुला मान्य करून घे.
आणि हे तुम्ही इथे पाहू शकता, हे आमच्या काकांनी आप्पांनी आमच्या ना आवाड केलेलं आहे भाजीचं, काकडीचं. तर भेंडे येत आहेत, तुम्ही पाहू शकता. आतमध्ये जाऊ शकत नाही कारण कसं आहे थोडे थोडे हलके हलके कोंब आलेले आहेत ना. सो भेंडी, वांगी आणि भाजी केलेली आहे. तर ही भाजी आपल्याला आहे ना गणपतीमध्ये येऊ ना आपण, तेव्हा आपल्याला गणपतीमध्ये ती खायला भेटणार आहे. तर वरती मान देऊन झालेलं आहे. आता घरात जाऊन राखण द्यायची आपल्याला. कोंबडे कट करायचे आहेत, एक तलंग म्हणजे एक कोंबडी आणि एक कोंबडा. तर ही आपली राखण द्यायची जागा आहे. सचिन बघा पूजा करतोय, मस्त सारवण केलेलं आहे थोडंसं आणि एक दगड आहे त्याच्यावरती हार, फूल आणि नारळ ठेवून पूजा करायची आता आपल्याला.
अरे बापरे,
तिकडनं पूजा करायची.
गणेश चव्हाण खास आले राखण्यासाठी.
राखण स्पेशल, मिरूग स्पेशल आहे, मिरूग स्पेशल.
त्यांची धंदे बऱ्याच पोटाचे कधी सुखा ठेव, कोणत्या त्रास न राहा, सुखाने माफ कर, सगळ्यांना सुखी ठेव, काही लायब्ररी दूर कर. आई अगोदर अगोदर मान्य करून घे आणि सगळ्यांना सुखी ठेव. हर हर महादेव.
आपल्या घरची राखण देऊन झालेली आहे. तिकडे तुम्ही पाहिलं सचिन ते कोंबडे साफ करतोय. आणि आता आपण जाणार आहे आपल्या वाडीची राखण द्यायला. आणि खास माणूस आलेला आहे पनवेलवरनं राखण द्यायला.
तयारी बघा,
हत्यार बघा
शार्प एकदम.
इकडे पणू कोंबड्या पकडताना, वाडीचे कोंबडे नीट पकड पण्या. हा माझ्याकडे दे, चल.
पकडू
एक ओंकारकडे दे, एक पाण्याकडे दे.
सोंगा.
चार कोंबडे आहेत असे चांगले रसरशीत वाटत आहेत ते. ते आता आपल्याकडे देवळात जायचं आहे, देवळात ते मांडवायचे आणि खालती आपलं जे म्हातारखोल आहे ना त्या म्हातारखोलामध्ये जाऊन ते कट करायचे. पाणी पास.
पाणी पाजताना कोंबड्याला शेवटचं ज्यूस आहे, लिंबू आणि अरे बाबा, हा प्यायला, हा प्रॉपर प्यायला.
भूक लागली.
हे हे
इकडे आमचे बळ्याप्पा
पाय धुऊ दे पहिले.
आहे, आहे बळ्याप्पा आहेत,
जरा थांब 2 मिनिटं.
काहीतरी करतायत.
उडी नाही, उडी नाही.
इकडे आजू काका पूजा केले आणि गणेश कोंबडे ठेवले जातात गणेशनी.
अरे इकडे झालाय का? अगरबत्ती लाव घेऊन. लाव.
जायचं.
हा.
बघ आई भैरी भवानी कुलस्वामी जेव्हा आई वरवंती मानाय काल काय सुकाय वागदाय म्हणून मला का सार्वजनिक आवडती राखण ते मान्य करून घे. काय ते तू आपण गुराढोरा मुला माणसा शेतीवाडी धंद्या पाय पोटाधिपती सुकाय ठेव. काही अडे असेल बाजू कर. तसा साथी असेल तर नारळी पानं ठेवली तर मान्य करून घ्या. राखणाला रुजू या आगोटी राखून ते मान्य करून घ्या. काय तुझ्याशी माफ करा. सगळ्यांना सुखाने सांभाळ. हर हर महादेव.
तर दोन कोंबडे आपले आपल्या त्या देवाच्या समोर मानून झालेले आहेत. दोन कोंबडे खालती द्यायचे आणि मग हे चारी चारी कोंबडे आहेत ना तिथेच कट करायचे आहेत. पाठीमागे बघू शकता पाऊस सुरू झाला आहे, तर थोडी हिरवी चादर अशी पूर्ण जमिनीवरती. तर ही आपल्या राखण्याची जागा. बळ्याप्पा सकाळपासून खूप मेहनत करत आहे.
नाही
आजू काका खास राखण्यासाठी आलेले आहेत कोंबडा खायला.
आवळ्या भरपूर आहे, आवळ्या म्हणतात.
इकडे बळ्याप्पा मस्त सारवून घेतलेली आहे जागा आपली राखण द्यायची. आता तिकडे मस्त थोडेसे हळद कुंकू
हे दाबून आहे रे बाबा,
आणि गण्याकडचा कोंबडा जास्त हे करतोय, फडफडतोय.
लवकर लवकर करा म्हणजे दुपार व्हायला आली.
बळ्याप्पाने बघा मस्त हे नारळ असे, म्हणजे हे प्रत्येकाचे मान आहेत, जागा आहेत असतात या अशा, त्या जागेवाईज ठेवायला लागतात. सो ही मुख्य जागा आहे आणि ह्या सगळ्या देवांच्या जागा आहेत. तर इथे हे मानवणार आणि इथे आपले कोंबडे कट करणार.
बघ आई वर्णामती मानाय काल काय सुकाय वागदाय मूल का पद्मावती माते शिवशंभर करा. हा सारावा पण सार्वजनिक हा आगोटचा धापता वस्तू मान्य करून घे. काय सुकाय नको सगळ्यांना सुख गुराढोरा मुला माणसा शेतीवाडी धंद्या पायासाठी कोट्याची परी सुकाय ठेव. कोणत्या प्रकारचा हावडा होऊन करू नको. काय जुनी पर्यंत वाढ देऊ दे नको. काय इडाय पिढा दूर कर. हा देतो मान्य करून घे.
हर हर महादेव. ही आपल्या गणेशची बाग तयार होते. फ्युचरमध्ये आपल्याला इकडनंच सगळे काजू आणि आंबे घ्यायचे आहेत.
गणेश चव्हाण, तुमची बाग खूप सुंदर हो, तिला खूप सारे काजू आंबे हो.
तुम्हाला देणार नक्की, तुम्हाला काजू आंबे नक्की देणार आम्ही.
राखण देऊन झालेली आहे. आता हे खालती जाऊन साफ करायचं, याचे वाटे होणार आणि घरपट सगळ्यांना वाटणार. बोललो ना, आमच्या बाळ्याप्पा किती मेहनत करतात बघा, मेहनत बघा, आणि सगळी मेहनत ह्याच्यासाठी.
काय असेल.
आणि हा नारळ तो 5-5 तुकडे ठेवायचे तिथेच.
गणेश चव्हाण फुल चिकन साफ करताना पणू बरोबर. कट करून झालेलं आहे चिकन, आता साफ करायचं आहे. इथे आपल्या बाळ्याप्पा पेठा साफ करत आहेत. पाऊस यायचं वातावरण झालेलं आहे मित्रांनो. असं असतं राखण्याची पद्धत. मिरगेची राखण, मिरग सुरू झालेले नक्षत्र, सो त्याची राखण द्यायला सगळे मुंबईतनं येतात, मस्त कोंबडे कापतात, शिजवून खातात. तर बारीक करायचं काम सुरूच आहे. बारीक करून झालेलं आहे. इकडे आप्पा आपले वाटे घालतायत, 10 वाटे होणार आहेत. आपण जे नारळ असे बाहेर दिले ना त्याचे पण वाटे होणार 10. सो वाडीमध्ये जेवढी घरं चालू आहेत त्याप्रमाणे वाटे. अशा प्रकारे तिकडे वाटे घालून झालेले आहेत. आणि आपला नैवेद्य जो असतो पेठा आणि काळीचा, सो तो खालती द्यावाला जावा लागतो, नैवेद्य दाखवावा लागतो. तर त्यासाठी गणेश चव्हाण आणि हा नैवेद्य बघा, बघा एक मिनिट, हा त्याची तर्री बघा मस्त आली. तर खाण्यासाठी खूप भारी लागतो. आता 1 2 सचिन 3 आणि पाठीमागे ओमकार, असे 4 जण मिळून खाणार. आणि थोडासा प्रसाद वाडीमध्ये पण वाटावा लागणार आहे, तर थोडासा आम्ही वरती घेऊन जाऊ. तर नैवेद्य द्यायला आलेलं आहे.
तेच ठेव.
एक पीस ठेवतो ना वरती देवाला.
हां, हे देवा ठेव एक पीस. मी सोबत एक जरा एक
प्रसाद वाटपाचं काम.
शेप अजून एक मिळेल का?
मी कलेजी शोधतोय, कलेजी मिक्सर लागून वाटतं.
कलेजीच दे मला,
कडे चार होत्या मस्त.
ते बारीक केले किती.
काय.
टेस्ट करूया.
आता वरती जाऊन परत सगळ्या बरोबर. हां.
वेगळीच अशी चव लागते मित्रांनो, फक्त तिखट मिठातलं येते आणि चव आहे ना उत्कृष्ट. कोंबडा होता मगाशी तो शिजला आहे मस्त. चिकन रस्सा आणि वडे असा बेत झालेला आहे. तर फटाफट टेस्ट करणार आहे. आज आपल्याबरोबर आपले काका आहेत, धनुने टेस्ट करायला आहे. धनू कसं टेस्ट? छान. मी पण टेस्ट करतो.
मस्त, उत्तम. फटाफट संपवतो.
कुठे गेले आपा?
फटाफट संपून आज दिवसभरात काय करणार आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे.
1 hour later.
दुपारचे जवळजवळ 2-2:30 वाजलेले आहेत आणि जेवण मस्त झाले, थोडा एक आराम केला आपण. आणि आपण आहे ना आता आपले आंबे काढायला आले. पाऊस पडून गेला आहे, पण रायवळी आंबे आहेत ना, तर पावसाच्या सीझनमध्येच खायला जरा भारी वाटतात. तर बघूया आपण आपल्याला किती रायवळी आंबे भेटत आहेत. सचिन आहे आपल्याबरोबर, पुढे जातोय तो. रायवळी आंब्यांचा ना वास आला आहे, म्हणजे फ्रेग्रन्स आहे, म्हणजे आंबे पिकलेले आहेत बहुतेक आंबे ना. तर चला फटाफट, आपला आंबा तिथं पुढे आहे. साखरे आंबा बोलतो आम्ही याला, साखरे आंबा, साखरेसारखा गोड आहे. बट इथे सर्व ना हे फांद्यांना आंबा लागलेला आहे. तर अशा जंगलात ना वाट काढत आम्ही आंबे शोधतोय रानातले. सचिनला एक फळ गावला बघा कलमाचं, मला पण एक दिसतोय पुढे.
बंद करा.
तर फटाफट आपण आता हे आंबे गोळा करूया. तर सचिन बघा असा झाडावर चढलाय आणि झेल्याने कलमी आंबे झेलतोय.
थोडं लांब नको ते करतो.
थोडंसं दोन आंबे काढले. तर गेल्यासारखं 20-25 कलमी आंबे आपल्याला भेटलेले आणि आपण आता आपल्या रायवळी आंब्याकडे जातोय. तर रायवळी आंबे थोडेफार घेऊन निघायचे आहे आपल्याला. तर अशी एक मजा असते थोडीशी, कधी पण आलं तरी थोडं मजा करायला भेटतेच. पण या मिरगेच्या ह्याच्यामध्ये कसं थंड वातावरण असतं, पाऊस पडत असतो आणि चिकन खाऊन झालेलंच आहे आपलं, तर अजून त्यात बरं वाटतं. तर रायवळी आंब्याच्या <clears throat> आपल्या जागेत आपण जायचं आहे आणि तिथे बघूया किती रायवळी आंबे आपल्याला भेटते. तर इथे बघा काय मस्त एक येल्लो झालेला आंबा आहे, जबरदस्त. तर ही अशी आमची जागा आहे ह्या पूर्ण इथून असा, आणि इथेच सगळे आपले कलमी आंबे आहेत, रायवळी आंबे आहेत, काजूच्या बागा आहेत. हा पण इथे एक आंबा आहे. तर फटाफट सचिनला हेल्प करूया. एक आंबा आपण पण टेस्ट करणार आहे. खतरनाक टेस्ट आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. रायवळी आंबा तो रायवळी आंबा, याला कलमाची काय सर येणार, बट खूप छान. सचिनला झेला देऊया खायला. मी कुठे साईडला उभं राहू?
तिथेच ना तुम्ही.
ते इकडे खालती. तर सचिन बघा इथे बसलाय मस्त फांद्यांवरती.
असे जमा केलेले आहेत आपण, एक 20 एक भेटले तर हे पण रायवळी. टेस्ट जबरदस्त आहे.
आंबे खूप आहेत पण थोडे थोडेसे
सचिन काहीतरी बोलतोय. आंबे खूप आहेत पण कारण की आता निसर्ग झालेलं आहे.
झाडा थोडंसं नाही आपण.
हा, मजा येते खूप आंबे हे काढताना, आणि जेवढी काढायला मजा येते ना तेवढे हे खायला पण तेवढीच मजा येणार आहे. खूप टेस्टी आहेत हे आंबे, रायवळी आंबे. हा पण एक आंबा आहे मस्त. असा होता हा माझा आजचा दिवस. आणि गावाला येण्याचं माझं कारण, अजून एक कारण होतं, पण ते थोडं फॅमिली आहे. तर अशा प्रकारे काल मग आम्ही जरा नदीवर फेरफटका मारला थोडासा. पाऊस पडत होता, आज दिवसभर पाऊस पडलाच नाही आहे, तर नदीला पाणी काय फार आलं नव्हतं. तर आजच्या दिवशी मस्त राखण दिली आपल्या घरातली आणि वाडीची, मस्त चिकन वडे मस्तपैकी खाल्लेले आहेत, आंबे जाऊन काढलेले आहेत. तर अशा प्रकारे आपला हा दिवस आज संपतोय मित्रांनो. आणि ब्लॉग पण आहे ना मित्रांनो, मी इथेच संपवतोय. व्हिडिओ जर आवडलास व्हिडिओला नक्कीच मित्रांनो लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि चॅनलवरती नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. तर लवकरच भेटू. तुमचा निरोप घेतो मी. जय हिंद, जय महाराष्ट्र.